गावाकडील चॅनलमध्ये मी आज हातावरचे कानोले घेऊन आलेले आहे. तर कानोल्याची रेसिपी बनवण्यासाठी मी इथं मैद्याचं पॅकेट घेतलेलं आहे. मैद्याचं पॅकेट कैचीने कापून घेतलं व मैदा इथं मी चाळणीने गाळून घेतला. मैदा गाळायच्या चाळणीने मैदा चाळून घेतला. माझा इथं मैदा गाळून झालेला आहे. इथं मी दूध गरम करून घेतलेलं आहे. कोमट दुधाने मी मैदा छान असा भिजून घेते. भिजून घेतल्यानंतर बघा छान असा मैदा नरम लुसलुशीत झालेला आहे. तरी मी इथं 5 मिनटं ठेवलं आहे आणि इथं कोरडं पीठ मैद्याचं काढून घेतलेलं आहे पुरी लाटायला मैद्याची. आणि इथं बघा मी ओलवलेल्या गव्हाची पिट्टी केलेली आहे. पिट्टी झाल्यानंतर बघा इथं छान अशी पिट्टी. तुम्हाला पण रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा मी इथं थोडासा गोळा घेतलेला आहे. गोळा झाल्यानंतर मी त्याला थोडंसं पीठ लावून घेते आणि लाटून घेत आहे. बघा छान असं लाटून घेते. पुरी अशी लांब लाटायची, काठ वगैरे सगळं बारीक करून घ्यायचं. छान अशी पुरी लाटून झाली बघा आपली. आणि थोडीशी मधात पण लाटून घ्यायची. बघा किती छान असं आपली पुरी तयार झालेली आहे हातावरची कानोले करायला. इथं मी थोडंसं पाणी वाटीत घेतलेलं आहे आणि कापसाचा बोडा गुटाळलेला आहे. तर बघा इथं पाणी घेऊन मी छान असं पाण्याने साईडची किनार भिजून घेतलेली आहे. बघा इथं असं पाटावर ठेवायचं आणि हाताने असं दाबून घ्यायचं त्याला. बघा अशा प्रकारे दाबून घेतल्यानंतर त्याची कड हे बंद होतात. आणि बघा थोडंसं पिट्टी टाकायला आपण एवढंसं सोडून देऊया. बघा चम्मचनी आपण आता याच्यामध्ये पिट्टी भरून घेऊया. ओलवल्या गव्हाची पिट्टी केलेली आहे. तर इथं आपण चम्मचने छान असे पिट्टी भरून घेऊया. कमी साईजचा चम्मच वापरायचा, मोठ्या चम्मचने पिट्टी भरला जात नाही. इथं चांगले आपण दाबून घेऊया पिट्टी भरल्यानंतर. बघा आता आपण इथं कापसाच्या बोळांनी पाणी लावून घेऊया कडाकडांनी. आणि बघा असं वरती करून आणि प्रेस करून दाबून घ्यायचं, वरती करून प्रेस करून दाबून घ्यायचं. बघा छान असा आपला कानोला तयार झालेला आहे. आणि बघा दोन्ही हातात असा कानोला पकडायचा आणि प्रेस करायचा. छान असं कड दाबून घेतल्या जातात आणि थोडं किनाऱ्यांनी हाताने दाबून घ्यायचा. बघा छान असं प्रेस झालेला आहे आणि आपला कानोला पण छान असं तयार झालेला आहे. तर तुम्हाला नक्की हातावरचे कानोले करायचे असतील तर या टिप्सनी कानोले करा, तुम्ही एकदम छान असे कानोले शिकसाल. बघा, मी आता हातावरचा पण कानोला करून दाखवत आहे. हातावरचा कानोला पण असा करायचा. तुम्हाला जर पाटावरचा कानोला करायचा साधी टिप्स आहे आणि हातावरचा कानोला करायची पण साधी टिप्स आहे. अशा प्रकारे मी हातात घेऊन कडकड दाबून घेतले आणि त्याच्यात पीठ भरून घेतली हातावरचा कानोला. आणि ते सेम प्रोसिजरने आहे. तुम्हाला ज्या प्रकारे सोपी जात असेल त्या प्रकारे तुम्ही कानोला तयार करून घ्या आणि छान असे पिट्टे भरून कडाकड्यांनी कापसाच्या बोर्डाला पाणी लावून कडांनी असे दाबून प्रेस करून घ्यायचं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. अशा प्रकारे छान असे आपले कानोले तयार होतात आणि तुम्हाला नक्की खरंच टिप्सनुसार कानोले जमलेत. बघा किती छान असे पिट्टे तयार होऊन आपला कानोला झालेला आहे. आणि बघा किती छान असं प्रेस करून कड दाबून घ्यायची म्हणजे आपला कानोला होऊन जातो. आणि ज्याला मुरड घालायची असेल बघा अशा प्रकारे मुरड घालायची, प्रेस करून समोर ढकलायचं, प्रेस करून बघा या प्रकारे मुरड घालून घ्यायची छान असे आणि मुरडचे कानोले तयार होत आहेत. आणि तुम्हाला नक्की माझ्या या टिप्सनुसार कानोले आले असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आणखीन बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायला हवं. बघा इथे छान असा आपला कानोला तयार झालेला आहे. बघा कडकड दाबून घेतलेली आहे, मुरडसुद्धा छान आलेली आहे. बघा किती छान असे कानोले हातावरचे तयार झालेले आहेत. तुम्हाला पण या टिप्सने कानोले शिकायचे असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले कानोले होऊन झालेले आहेत तर मी इथं तळून घेते. छान प्रकारे मंद आचेवर तळून घ्यायचं. माझ्या गॅसची फ्लेम जास्त हाय फ्लेम होती त्याच्यामुळे थोडंसं गोल्डन फ्राय कलर आलेला आहे. आपले कानोले फ्राय झालेले आहेत. बघा छान असे आपले कानोले तयार झाले आहेत. नक्की आवडला असेल.